रामकृष्ण हरी. संत रहीमदास म्हणून एक फार मोठे संत होऊन गेले, फार मोठे साधू होऊन गेले. त्यांच्या काही रचना आजही उत्तर भारतामध्ये विशेष करून गायल्या जातात, म्हटल्या जातात. तर त्यांचा एक दोहा आहे रहीमदासजींचा, जो बडन को लघु कहे नहीं रहीम हरिजाय, गिरली गिरिधर मुरलीधर कहे दुःख मानत ना कोय. काय अर्थ आहे या दोह्याचा? तर काही लोक असे असतात की जे समोरचा मनुष्य मोठा जरी असला तरी त्याला मोठं मानत नाहीत. काही लोक असे असतात की समोरचा मनुष्य लहान जरी असला तरी त्याला मोठं मानतात. मग बघा आता, जे मोठ्याला मोठं मानत नाहीत ते कधीच मोठे नसतात, बरं का. जे लहानाला सुद्धा मोठे म्हणतात ते निश्चितच मोठे असतात. आपल्याला कोणी छोटं म्हटल्यानंतर सुद्धा जे दुःखी होत नाहीत ते सुद्धा मोठे असतात. आणि आपल्याला मोठं म्हटल्याच्या नंतर जे गर्वाने हरखून जात नाहीत ते सुद्धा मोठे असतात. असे त्याच्यावर आपल्याला अनेक प्रकारे म्हणजे त्याची चर्चा करता येईल. रहीमदासजी म्हणतात, मला कोणी लहान म्हटलं काय आणि मोठं म्हटलं काय, मला त्याचा काही फरक पडत नाही. उदाहरण काय, तर त्याच्या उत्तरार्धात उदाहरण दिलं त्यांनी, गिरिधर मुरलीधर कहे दुःख मानत ना कोय. वास्तविक पाहता भगवान श्रीकृष्ण परमात्म्यानं आपल्या करंगळीवर त्या ठिकाणी तो गोवर्धन पर्वत उचलला होता, सर्वांना श्रुत आहे. आणि म्हणून गिरिधर हे त्याचं नाव त्या ठिकाणी दृढ झालं. परंतु काही लोक त्याला मुरलीधर सुद्धा म्हणतात आणि मुरली सुद्धा त्यांना धारण केली होती. वास्तविक पाहता मुरली म्हणजे बासरी, खूप वजनानं आणि आकारानं खूप छोटी आहे, त्या पर्वताच्या मानानं खूप छोटी आहे. वास्तविक पाहता जे मोठं काम केलं त्याच्यावरून त्याचं नाव व्हायला पाहिजे, परंतु त्याला मात्र काही फरक पडत नाही. तुम्ही गिरीधर म्हणा किंवा मुरलीधर म्हणा, त्याला जसा फरक पडत नाही तसे रहीमदासजी म्हणतात मोठ्या माणसाला कोणी मोठं म्हणलं काय आणि छोटं म्हणलं काय त्याला काहीच फरक पडत नाही. म्हणून आपल्याला जर आता आता आपल्याकडे घ्या, आपण आता बघायचं की आपल्याला जर फरक पडत असेल कोणी लहान म्हटल्यानं तर मग आपण निश्चित लहानच आहोत. आणि आपल्याला कोणी मोठं म्हणावं असं जर आपल्याला वाटत नसेल, लहान म्हणलं काय मोठं म्हणलं काय जर आपल्याला काही फरक पडत नसेल तर निश्चितच मोठेपणा हा त्या ठिकाणी आला हे ओळखण्याचं ते लक्षण आहे. रामकृष्ण.